नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ताडपांगरी येथे अभिवादन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त मौजे ताडपांगरी, तालुका जिल्हा परभणी येथे पंचशील ध्वजारोहणाचा कार्यक्रम दिनांक 28/4/2025 रोजी सकाळी 11 वाजता संपन्न झाला. यावेळी अशोक कांबळे, जिल्हा अध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा यांच्या हस्ते पंचशील ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी भंते धमानंद, भंते संघमित्र यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे अध्यक्ष पंडित टोमके, मराठवाडा प्रदेश अध्यक्ष रिपाई नेते हे होते. यावेळी त्रिशरण पंचशील निळा झेंडा वंदन करण्यात आले. यावेळी बाबासाहेब धबाले, भारतीय बौद्ध महासभा, नारायण वाघमारे, जिल्हाध्यक्ष, विजय झोडपे, शहराध्यक्ष, गौतम मुंढे, मराठवाडा अध्यक्ष रिपाई, किशन तुपसुंदर, तालुका युवा अध्यक्ष रिपाई संघटक, उपसरपंच, सदस्य उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रकाश टोंपे, भारत इंगळे, वैजनाथ टोमके, रमेश टोमके, साहेब कांबळे, संघरक्षित टोमके, नारायण झाडे, कैलास कांबळे, श्याम कांबळे, परमेश्वर कांबळे, धम्मपाल कांबळे, मुंजाजी पवळे, मधुकर कांबळे, विजय पंडित, सुनील टोमके, उत्तम टोमके, भीमराज टोमके, सुरेश कांबळे, संतोष टोमके, भास्कर टोमके, बुद्धभूषण टोमके, धोंडीराम कांबळे, एकनाथ कांबळे, लिंबाजी कांबळे यांनी परिश्रम घेतले.
थांबा थांबा, थोडा हात खाली हो, थोडा हात खाली कर रे.
गोष्ट, बाबासाहेब आंबेडकर किती जगात सगळ्यात मोठे विद्वान होते, प्रकांड पंडित होते, दिग्विजय नेते होते, ज्याला देशात आणि देशाच्या बाहेर मानल्या जातं. या भारताचं जे संविधान लिहिलं, या ठिकाणी विजय वाकोडे साहेब सांगायचे, त्यांची आज आठवण आल्याशिवाय राहत नाही, कारण एक नेता गमावला तर खूप मोठं नुकसान होत असतं. वाकोडे या जयंतीला आले का नाही आले ते मला माहीत नाही, परंतु त्यांचा दहशत, त्यांचा दबाव प्रत्येक गावामध्ये होता, ते आम्ही निर्माण करू शकत नाही. ते वाकोडे साहेबांची मला आठवण आली की ते नेहमी सांगायचे, की नेल्सन मंडेला जो दक्षिण आफ्रिकेचा राष्ट्राध्यक्ष होता आणि तो आंबेडकरवादी होता आणि ते तिथले जे आपल्यासारखे गरीब लोक आहेत, अन्यायग्रस्त लोक आहेत, त्यांच्या बाजूने लढणारा नेता होता. म्हणून त्याला 30-35 वर्ष जेलमध्ये टाकलं होतं. परंतु तो सुटल्याच्या नंतर त्या देशाचा प्रधानमंत्री झाला, पंतप्रधान झाला. आणि बाबासाहेब आंबेडकरांची भूमी ही भारतभूमी, त्या जगाचं नाक आहेत बाबासाहेब, जगाचं वैभव बाबासाहेब आहेत. त्या बाबासाहेबाच्या भूमीत मला जायचंय. ते या भारतामध्ये आले, आल्याच्या नंतर इथल्या भूमीला वंदन केलं आणि सगळ्यात ते नतमस्तक कुठं झाले धबाले साहेब, तर बाबासाहेबाच्या संविधानाला त्यांनी असं नतमस्तक होऊन विनम्र अभिवादन केलं की जगातलं एकमेव संविधान आहे जे बाबासाहेबांना दिले, असं संविधान लिहिणारा कोणी मायचा लाल पैदा झाला नाही असं त्यांनी म्हणलं. आणि त्या संविधानकर्त्याचे तुम्ही वारसदार आहेत. परंतु मधला काळ सोडला, आमचा काळ सोडला, काही काळ सोडला तर आपण थंड झालो, सगळ्याच बाबतीत थंड झालो. आपण आपल्या शिक्षणाला आळा बसवलेला आहे, पण आणखी दिवस गेलेले नाहीत, आणखी संधी गेलेली नाही. मला एक सांगायचंय की वाडी वस्त्यावरचे, तांड्यावरचे लोक आज कलेक्टर व्हायलेत, SP व्हायलेत, अधिकारी व्हायलेत, गुरंढोरं सांभाळणारे लोक मोठे मोठे अधिकारी व्हायलेत. बिरुदेव डोणे नावाचा पोरगा काल एक मोठी IPS ची परीक्षा पास होतो. आणि आम्हाला तर बाबासाहेबांनी सांगितलंय, शिका, शिकल्याशिवाय तुम्हाला गत्यंतर नाही.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.